घ्या रे बाबू, खा पेढे, किती पाहिजे तर घे त्या घे रे म्हटलं लरा ये ना लकलं क्या घे ना लवकर राजा, खाना पेढे खाणं तू आता का मस्त जेवढं लागते तेवढे.
बापा बाबा आताच गेले ना देवलाल भाऊ, तुम्ही गेली ना पेढ्याचा डब्बा घेऊन आले बाबा. किती रुपये भेटले मग?
आता तेवढं काही विचारू नको तू, किती भेटले काय भेटले, कामापुरते भेटले बस झालं. नाही तर का आपली एकदम काय काय लालच आहे नाही हो, आलेच पाहिजे पैसे, भेटलेच पाहिजे भेटलेच पाहिजे. कामापुरते भेटले ना लय झाले. 5,000 रुपये भेटले, 5,000 रुपये. 5,000मध्ये तर बियाणे होते, पेरणी होते, सगळं होऊन जाते आता तर जमलं. आणि किराणे आणणं होते, नाही तर का मस्त होऊन जाते आता. चांगलं भजन जमलं मग आलं. हो घ्या बरं तुम्ही पेढे घ्या, खा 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 बरं लवकर, तोंड गोड करा. आता घ्या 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 करायला नको लावा. हो लेको नुसतं घे घे कुराळ घेऊन नाही राहिले एक जण. घ्या ना म्हटलं पेढे खाना लेको किती पाहिजे तर घ्या बरं लवकर घ्या.
हो हो देवलाल भाऊ घेऊन आलो. घ्या रे घ्या रे, अरे लकलं का, घ्या ना घ्या ना. इकडं आहे बाबा घुमून राहिले, आम्ही तिकडे ते वाटच पाहून राहिलो. कवा घरी तेल आणते, कवा आई भाजी बनवते, कवा आम्ही जेवतो. जेवाची तक तक वाट पाहून राहिलो. आई तिकडे वाट पाहून राहिली, बहिणी वाट पाहून राहिली, मी वाट पाहून राहिलो. हे इकडे मस्त तिथे झोपून राहिले बंडीवर, इकडे घुमून राहिले. आमची अजिबात कायची नाही. घरून 100 रुपये घेऊन घेतले, त्याचा काय केलं काय माहित. बाबा ए बाबा, पेढ्याचा डब्बा तुम्हाला आईनं तेल गिल आणायला पैसे दिले, आम्ही तिकडे तुमची वाटच पाहून राहिलो. आता आनंद मग आनंद, आता आनंद मग आनंद. आम्ही जेवायची वाट पाहून राहिलो, तक तक वाट पाहून राहिलो तुमची आली, आणि तुम्ही इकडे पेढे घेऊन मस्त वाटून राहिले नाही? हा
अरे बाबू जगनिया खुशीत वाटून राहिलो ना, खुशीत नाही तर का आता आपली दिवाळीच आहे ना, झालं ना आपलं काम एक नंबर झालं ना आता, नाही तर का
काय तर एक नंबर काम झालं. घरी खायची सोय नाही आहे, उपाशी आम्ही तिघे जण किती वेळची वाट पाहून राहिलो तुमची आली. हा आईने 100 रुपये दिले तेल आणायले, तेल आणायचा पत्ता नाही, भाजीपालाही आणायचा होता ते आणायचा पत्ता नाही तुमचा. आम्ही इथून जेवलो नाही, तुमची वाट पाहून राहिलो. आता हे मग हे, आता हे मग हे, तुमचा पत्ता नाही. आणि इकडे पेढे वाटून राहिले, कायच्या खुशीत वाटून राहिले तर.
अरे आता आपल्याजवळ पैसे आले ना, पैसे पैसे आले ना, वरली मटका भेटला ना मला आकडा, नाही तर का ते आईनं जे 100 रुपये दिले ना त्याचा लावला होता मी आकडा. मग नाही तर का ते स्वप्न नाही आलं का मला आज सकाळी स्वप्न, त्या स्वप्नाच्या हिशोबानं ते स्वप्न आलं मला, ते नाग गिग, ते नाग गिग म्हणजे त्या स्वप्नातून मी खाल्ले आकडे आणि लावला त्याचा. मग ते वरली मटक्या, तर वरली मटका झाला माझ्या आकडा, तर मला भेटले 5,000 रुपये. झालं ना आपलं काम, बिया नाही होते, पेरणी होते, घरी किराणा आणणं होते, जमलं ना मस्त.
खरंच का जी बाबा, खरंच का तुम्हाला आकडा भेटला 5000 रुपयाचा? हा जमलं मग?
हो ना बाबू, म्हणून तर त्या खुशीत पेढे वाटून राहिलो मी, नाही तर का नाही तर मला खुशी आहे का बाबा बगर कामाचे पेढे वाटायचे. मी म्हटलं 5,000चा आकडा लागला आपल्याला, तर लोकांचे तोंड गोळ करून टाका. याच्या त्यानं त्याच्या मोबाईलमध्ये आकडा पाहिला, त्यानं सांगितला, म्हणून म्हटलं त्याला पेढे चारायचे होते मला, म्हणून त्याच्यासाठी पेढे आणले. आता जैन आपल्याला पैसे दिले नाही, हा भाईने केले, तेली पेढे चारू आपण, त्याचे तोंड गोड करू, तेही माहीत पडलं पाहिजे ना. ते नाही दिलं तर आमच्या मागे काय देव आहे नाही का? देव आहे, देवाला सगळं दिसते, कोणाला पैशाची गरज आहे काय आहे सगळ्याला बरोबर देते तो, कुठून नाही कुठून देतेच.
हो हो वाटा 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 पेढे वाटा. अजून ते तिकडे कंदील आबाजीले, तिकडे डिनी आबाजी गिबाजी तेली वाटू आपण. अजून ते शिवलाल काका आता दिले नाही ना आपल्याला पैसे, तेली झाले काल पेढा. अरे देवलाल बुवा आम्हाला बी घेऊ द्या बाबा पेढे, घेऊ द्या म्हटलं आम्हाला द्या. मार घे घे गेलं पहिले ना, आता म्हटलं पलटून गेले, द्या ना इकडे पेढ्याचा डब्बा.
अरे घ्या ना बाबा तुम्ही, तुमच्यासाठी काही विषय आहे का? घ्या म्हटलं, घ्या ना बाबा पेढे, तुमच्यासाठी तर आणलेच मी ना खास करून, नाही तर का घ्या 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 पेढे घ्या, लेकाले एक सोडून 4-5 घ्या.
अरे बोला शिवलाल भाऊ झुम्मल भाऊ आज कुकला तर दवला लाजा आम्हाला लवकरच पेरायला लावलं तुम्ही. पेलणी करून घ्या, पेलणी करून घ्या, लेकाची इकून तिकून पेलणी केली, त्या पाण्याचा पत्ता नाही. हा आता पाणी कुठं गेलं काय गेलं, मस्त अलांचल पेलतो म्हटलं तुम्ही तो ना माल खाई करून ते पेलून घे पेलून घे पेलून घे.
अरे काका का तूनच पेरला का राजा फक्त वावर, पुन्हा लोकांनाच पेरलं ना? सांग बरं कोणाचा वावर पेरायचा सांग तू मला. फक्त भावाचा वावर राहिला देवलाल, तर त्याच्यापाशी पैसे नाही म्हणून सांग ना, ते नाही पेरलं असतं. हा बाकी अजून कोणाचा सांग बरं तू मला. हा सगळ्यांनाच पेरलं ना, कुणीच नाही राहिला ना बगर पेरण्याचं.
मला असं वाटलं बा नंतर मी खाली राहीन नाही राहीन, आम्ही दोघे जण म्हटलं झुमर आणि मी खाली भेटू नाही भेटू तुम्हाला, म्हणून बा खाली आता पेरणं करून घ्या तुम्ही. अरे तुम्हीच नाही केलं पेरणं, मी नाही केलं, सगळ्यांनाच केलं. आता पाणी येऊन नाही राहिलं त्याच्याने आमचा दोष आहे का बा? सांग बरं तूच. हा सांग तूच सांग, आमचा दोष आहे का? ए राजा कुठे कुठे बोलून राहिला, सांगून तसं राहिला का फक्त त्याच्यावर पेरून दिलं ना आमचा पेरा तसा आहे. अजब गोष्ट करून राहिला. नाही झुमर पाहिलं म्हटलं येले एखादं पाणी कुठे गेलं आणि काय गेलं राजा ढोंडी काढायला लागलं वाटते आपल्याला. ढोंडी काढल्याशिवाय काय पाणी येत नाही. नाही झुमर?
हो पाहू ना, काढून टाकू काल ढोंडी ढोंडी काढल्याशिवाय काय पाणी येत नाही. हो, तसंच करू, पैसे ना पैसे येते, जे काय होणार होय त्याचं आपलं गाव जेवण होते मस्त. नाही करून टाकू काल. ए बुत्या खाली उचल काय म्हणून आला तू? हा शिवलाला काय म्हणून आला? त्याच्या हातात काय पाणी येणं नाही येणं सगळ्या गावातल्या लोकांना पेले वावर कोणाचं सुटलं तर त्या देवलाल तर सुटलाय, बाकी सगळ्या लोकांना तर पेललाय. त्याला म्हणून आला तुम्हीच मधला पेलणी करून घे. त्याला असं वाटलं का खाली आता करून घ्या बा, सगळ्या लोकांनाच केलं. त्याला मुताला का त्याला मुलाला चालू गेलं लवकर अहो, हे छानपणा कळते.
पहा ना बा कंदिला पाहिजे तर भांडा आम्हाला दोष देऊन राहिला बा. हा तुम्ही लवकर पेरणी करायला लावली, लवकर करायला लावली. अरे तूनच केली का? सगळ्या गावातल्या लोकांनाच केली, कोणाचं वावर राहिलं?
अले जाऊ दे ना शिवलाल, तुझ्या पुत्याच्या मागा लागून राहिला काय? लेकाला कवलीची अक्कल नाही फकल नाही आहे, कुणीच्या कुदीला का बदल बदल करते. चालले भांडा चालू लवकर घरी हो दिन नाही का दोन होते ललचीन मग. हो चालू लवकर घरी. ए बाबा तर नुसते दवा पाहिला तवा मग फुटलीच करत लायते. आता काही गलत आहे का मला बोलायची? काय दोन शब्द बोललो मी फक्त, हो त्याच्यावर पाण्या किती बोलून राहिले ते. जसं काय मी आता लहानच राहिलो. आता मोठं झालं त्याला थांबते का नाही थांबत काय माहीत. अजे काय आता लहान राहिलो का म्हटलं मी पहिले सारखं बोलून घेता. पहिले ऐकून घेतलं मी, आता नाही ऐकत मी. म्हटलं जरा हिसाबात बोलत जा, लहान नाही आहे मी आता. थोते देऊ का त्यावर सांग तू, लहान आहे ना मोठा आहे तू करू नको इथं. थोते पाहिजे का सांग फक्त मले. हो थोते देतो तुले.
घ्या डेनिया भजी कंदिला भजी घ्या म्हटलं, पेढे घ्या पेढे.
या देवल्या कोणा खुचीमध्ये वाचून आला का पेले? पहिले त्याला काय दुकामध्ये आहे, बियाणाले पैसे नाही का पाहिले पैसे नाही, पहिले तंगीत आणि पेले मेले वाचून काय लागला काही नाही त्याला का त्या पेल्यामध्ये काही घोलतं नाही आहे, काही जामल गोता फुता नाही आला का टाकला.
अरे बाबू देवलाल म्हटलं पिढे कायची होय, काय झालं तुले? पोरग झालं म्हटलं काय अजून काय खुशी झाली काय होय, कायची पिढे बाबा?
डेनी भाऊ पेला खाऊ नका, याने लेका पेल्यामध्ये जामल गोता गीता टाकून आणला होता आणि याले कोणी पैसे नाही देऊन आला ना बियाणं आणाले, म्हणून यानं काही ना काही घोल केला तो माझ्या पेले वाचून आला नाही तर कोणा खुशीत वाचून आला तर पेला सांगा बोला मला. खाऊ नका पेला, पेला खाऊ नका.
अरे बाबा एवढा विचार करून राहिली एक पेढा खासाठी मी ना त्याच्यामध्ये जर गिर नाही टाकेला आहे ना, म्हटलं सुदेच पेढा आहे ना, ते काहीच नाही टाकलं ना त्याच्यात. अहो, एवढा विचार करून राहिला तसं मी त्याच्यामध्ये जर टाकला आणि तुम्हाला मारणारच आहे मी. अरे घ्या ना म्हटलं सुदेत आहे ना ते.
या कोण्या खुशीत वाटून राहिला म्हणा पिढे लेकाले कोणती खुशी झाली? तिकडे बियाणाची सोय नाही काय नाही, इकडे पिढ्या काय वाटून राहिला काहीतरी बाबू नक्की घोला रे झुमर. म्हटलं पेढा खाजू नको, आपल्या पैसे आणला ना खाजू नको पेढा दे बाई तिकडे कंदीला पैसे खाऊन नाही राहिले, म्हटलं खाऊ नको काही ना काही झोला आहे. डेनी भाऊ पेला खाऊ नका, नक्की काही ना काही म्हटलं गलबला आहे पेल्यामध्ये.
जाऊ देवा असू दे ते गडबड आणि फडबड मला काही नाही करावं लागत. हो त्याचा बाप त्याच्या पैसे त्यानं काही टाकून जर आणलं असेल तर त्याचा वाईट होईल, माय गाले होणार आहे देव आहे देव पाहिजे त्याला दिसते. हो, जाऊ दे. अरे पण म्हटलं बाबू देवला आले म्हटलं कोण्या खुशीत होय, कोण्या खुशीत आहे तू पेढे वाटून राहिला, काय खुशी सांगा मला, कोणती खुशी झाली बा, काय झालं काही सांगता खरं? नाही तर आपलं काही असं काही नाही बा तुनं पेढे आणले माय म्हणणं असं बा त्याच्यामध्ये तुला काही टाकूनच आणलं. हा असं काही नाही, तुनं काही टाकून आणलं असं काही आणलं असं तुनं पेढा आणला आम्हाला चाराले मी खातो, आपलं असं काही नाही बाबा. हो दे पेढा दे आणि सांग काय कोण्या खुशीमध्ये होय का होय.
अजी बियाण्याची सोय लागली ना, कोणी उधार बाजार पैसे नव्हते देऊन राहिलं, आता ते सोय लागली बियाण्याची, पेरणीची, आपल्या किराण्याची, सगळ्याच गोष्टी सोय लागून गेली आता, म्हणून त्या गोष्टीत पेढे वाटून राहिलो मी.
कोणत्या बैताला दिले म्हणा गेले पैसे त्याला आता पसले म्हणून थुलीन दे म्हणा, त्याला माहित नाही लेकाला कचा आहे कचा नाही, त्याला गेले लेकाचे पैसे आता.
अरे बापा, बियाण्याची सोय लागली नाही, सगळ्याच गोष्टीची सोय लागली तुला. बरं झालं ना, जमलं ना. हा, नाही तर लोकांना मागूनच राहिला आता कोणच दिले नाही वाटते तुले. आता कोणा दिले आणि काय दिले तर? हा, कोण दिले आता?
कोण नाही दिले बा कंदीला पाहिजे, कोण देते? सगळ्याला मागितल्या, सगळ्यासमोर हात फैलवले, पण कोणी देत नाही. हो, किती काय जवळचा राहा, भाऊ राहा का कोणी राहा, कोणी देत नाही म्हटलं. आता आपल्याला माहीत पडलं, आता आपण काय फालतू मग दुसऱ्याच्या कामात पडतो? फुट, आपण फुकटी कामात नाही पडत. आता तुलाच गेलं तिकडं काय होतं, आपल्या एक जण कामात नाही पडत. हो.
पडतच नाही. जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी. हो, जो आपल्या कामात पडला आपण त्याच्या कामात पडायचं. फालतू याच्या त्याच्या कामात काही पडत बसायचं नाही. काही मजा आहे का त्या गोष्टीमध्ये?
हो ना, घ्या ना कंदीला पाहिजे पेढे, घ्या ना म्हटलं. पेढे काहीच नाही टाकायला त्याच्यामध्ये. तुम्ही तर असे करून राहिले बा जसं मी काय टाकायला, घ्या ना म्हटलं, काहीच नाही ना. पाहा ते आपल्या डेने आबाजीने घेतला ना बाबा, आता तुम्ही घ्या ना.
हो हो घेतो घेतो. बल झालं बा, तुला थोडी लागून गेली. बल झाला आता पेलणी करून गेला लवकर, बियाणं आणि पेलणी गिलणी करून गेला लवकर आता.
हो करतो ना, तुम्ही सांगून राहिले का मला? तुम्हाला तर मागितले उधार तर मीनच व्याजानं आणले न असं आणलं, एवढा मोठा पैसा असून मला सांगते मीनच व्याजानं आणले म्हणते. हो, एवढे बायने. बरं ठीक आहे म्हणा, तुमचा टाईम पडणार समापाशी आज नाही उद्या पडन पडन सांगेन तुम्हाला.
बाबाजी आजी इकडे जाणार, झुमर काका ना शिवलाल काका ना त्याला जाणार पेढे.
हो बाबू, तेले देतो ना बाबा, कोणालाच नाही सोडत, सगळ्याला देतो. आपल्याला सगळ्याचे तोंड गोड करायचे आहे. हो, ते ना आपले तोंड कडू गेले तरी चालते, पण आपल्याला गोडच करायचे त्याचे तोंड. हो.
अरे देवल्या, अरे म्हटलं तुझी सोय कुठून लागली ते तर सांग. तुला कोणा पैसे दिले, काय दिले, हा कोणत्या म्हणजे चांगल्या माणसाने पैसे दिले बाबा? सांगता घर नाव तर सांगता मला.
कोणीच नाही दिले. त्या स्वप्नाने आलता का मला नागोब्याचा, त्या स्वप्नातून मी ना काढले आकडे आणि ते लावले वरली मटक्यात, ते आकडे खरंच आले. पाय देवाची लीला. हो, देवाला सगळं दिसते बाबा, कशाने कशा आहे ना पैसे दिलेत मले. झाला आता माझं सगळं झालं बरोबर. हो, आता पेरणी करतो, सगळंच करतो आता. हो जमलं.
अरे बापरे, पायऱ्या झुमर वरली मटकातून भेटला म्हणते आकडा. माझ्या स्वप्नातून कसे काय आकडे काढले आणि काय काढले तर पायवर आहे का काय म्हटलं का देवल्या? हो, तेच तर म्हणून राहिलं, पेढ्या काऊन वाटून राहिला ह्या, हे कारण होते. हो, सोय लागली लेकाची आता.
अरे घरे बा शिवलाल झुमर, घे म्हटलं पेढा घे, घे पेढा घे, कर तू तोंड गोड.
बरं झालं बा, बरं झालं देवलाल भाऊ, म्हटलं आकडा लावून दिला तुला, तुला भेटून गेला. हो, झाला आता पेरणी सुन निघाली आली नाही, बियाणे गियाणे घेऊन ये आता आणि लवकर आता काय पेरणी करून टाक. काय म्हटलं?
तू सांगून राहिला का नालायक गुडायच्या, तुला तर मागितले होतले का सगळा भाऊ असून कोण्या कामात पडत नाही, बायने करता लेको पैशाला देतो तो करता देत नाही. हो, लय म्हणजे मतलब आहे तू तर आता सांगून राहिला मला बियाणं आण आणि पेरणी कर, हे कर ते कर, करतो मी मनान बरोबर, तू नको सांगू मला. अल्ला मोठा झालं एखादा सांगून राहिला आता. हो करतो ना, करतो ना म्हटलं शिवलाल, करतो मी. घेऊन तू पहिले पेढा काय गरज मत.
अरे आम्हाला सांगा जा बा देवलाल भाऊ, आकडे इकडे असे राहायला तर आमच्या बाजूने घेता काही 100-200 रुपये लावून देत झाले काले. आम्ही भेटले तर चांगलेच भेटते ना पैसे वरली भेटके, नाही तर का आम्हाला समजत नाही ते काय लावा काय नाही, तुम्हाला समजत नाही बा नाही.
मी नाही अंदाजी टोलाच लावला ना, मला काय काय समजतंय का मी रोजचा लावतो का? अंदाजी टोला लावला मी ना, कसा नाही कसा, मग तू येऊनच गेला.
बरं झालं ना, जमलं तुमचं मस्त. मार तिकडे उधार पाधार उधार पाधार मागायला घुमून राहिले होते, आता काही घुमायची गरज नाही.
हो, आता आपल्याला माहीत पडलं ना कोण आपल्या कामात पडते, कोण नाही पडत, कोण पैसे देते आपल्याला, कोण नाही देत, सगळं माहीत पडलं. हो घ्या तुम्ही पेढे का.
काय रे कंदील, देव म्हटलं कोण्या नाही कोण्या रुपयातून पैसे देतेच. हो दिलेच नाही त्या देवलाले, त्याला गरज होती पैशाची, दिलेच. हा तुले मागत का दोन बायना केला का सुधवन का भीती आलं काय बायना करून राहिला म्हटलं तुले अडचण येणारच आहे. हा मग त्या जर देवला जर त्या कामात नाही पडला तुला कसं वाटत, किती बेकार वाटत.
देवलाल कसं वाटलं असं पहिले? हा माणसानं राजा एकामेकाला मदत करायला पाहिजे, असं नाही करा बा. मा विचारानं त्यापेक्षा पैसे देऊन द्यायला पाहिजे. तुला बायने करून राहिला, हा असं नाही करायला पाहिजे बा. हो पाहिला तुला काय पटते काय नाही करत जाई तुला खाली. हो देव आहे, देवाला दिसते त्यासोबत वाईट करून कधी नाही कधी.
हा झुम्मर येतो मग म्हटलं मी त्या घराकडं. हा काय आपण बोलून घेऊन पेरणी करायची ना आपल्या वावरातली, डायरेक्ट ट्रॅक्टरनंच करून टाक म्हटलं. हा तूर सोयाबीन कापूस गिपूस काही पेरत नाही अंदा, तूर सोयाबीनच करून टाकू काले. हा येतो मग संध्याकाळी घराकडं, काय बोलणं करून घेऊ.
हो हो या ना या ना, हो या देवलाल भाऊ, या घरी मी आता घरी चाललो, घरी जा भेटाले काले.
चला जी बाबा आता घरी चला लवकर, घरी भूक लागली मला. आता पहिले तुम्हाला पाहिले किती घुमलो मी, आता तुम्ही तिकडे वरली भडका लावले ते बाजारात पण गेले ते, आता आपली सोय लागून गेली. चला आता घरी चला लवकर.
हो जा रे बाबू देवलाल, तो जगन किती वेळ जा पाहून राहिला तुले, दुसऱ्या तिसऱ्याच्या करत जायला ह्या बिचाराचा. हो, पाहूनच राहिला मग आम्हाला विचारूच राहिला, दिसले का माय बाबा, दिसले का दिसले का? जा जा घरी जा, पोट्टे वाट पाहून राहिली. हो जा.
अरे हो देवलाल भाऊ म्हणल्या का बा पेला, मी लायलो ना लायलो ना म्हटलं मी, म्हणल्या का भुलले का बाबा?
नाही रे बा तुला भुलणार आहे का राजा? घे घे तू घे म्हटलं पेढा, एक सोडून दोन गेले काले, तुला नाही भुलत मी, घे.
बापा आता आले का जी तुम्ही? लेकरं किती वेळचे जेवासाठी तक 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 करून राहिले, घरी तेलाचा थेंब नाही. हा तुम्हाला म्हटलं बाबा पावभर तेल घे, भाजी गिजी घेऊन या काही ना काही. हा तुम्ही आणूनच राहिले सकाळपासून, जे गेले त्या बरोबर 2-3 वेळा पाहिले आले तुम्हाला, दिसलं दिसून राहिले म्हणे. हा कुठे गेले म्हटलं, काय केले 100 रुपये तुम्ही?
जराशी मजा घ्यावा तर इच्छा काही नाही केलं ना बा, काही नाही केलं, काही नाही केलं. हो
अजी मग आता आणलंच नाही का तेल, भाजीपाला गिजीपाला आणलंच नाही का काही ना काही? पोरं जेवासाठी तक तक करू राहिले ना, भुका लागल्या ना त्याले. मला भूक लागली बापा, या माणसाला कायच करा काय तर 100 रुपये दिले, काय केलं काय माहित. अरे 100 रुपये काय केले मग तुम्ही, काय केले म्हटलं 100 रुपये?
दारू पेलो, काय केलं मग? दारू पेला, दारू पेलो मी. हो
माय बाई काय करा या माणसाचं, दारू पिऊन आला म्हणते. म्हणजे 100 रुपये दिले भाजीपाला आणाले, तेल आणाले, मी म्हटलं तेल भाजीपाला घेऊन या, माणूस दारू पिऊन आला म्हणते. आता लेकरायला आता कायची भाजी बनवून देऊ, तेल नाही काही नाही, आता काय द्यावं त्याला जेवाले? हा कायची म्हटलं काय देऊ लेकरायला जेवाले? लेकरं तक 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 जेवासाठी करून राहिले, भुका लागल्या त्याले, आणि तुम्हाला 100 रुपये दिले, तुम्ही दारू पिऊन आले. <laughs> अहो आई बाबा मजाक घेऊन राहिले ना, मजाक मजाक घेऊन राहिले ते. काय दारू गिरू पिऊन नाही आले, फायदा करून आले, उलट पेट दिले 100 रुपयाचा नाही का फायदा करून आले ते, नाही का? काय फायदा केला? हा काय फायदा केला म्हटलं बाबा?
अव वरली मटक्याचा आकडा घेतला मी ना 5000चा. मग नाही का तू 100 रुपये दिले ना, 100च्या 100 दिले लावून वरली मटक्यात. मला त्या नागोबा स्वप्न नाही आलं का, त्या स्वप्नातून काढले मी ना आकडे आणि दिला वरली मटका लावून. मी म्हटलं जो होंगा देखा जाएंगा. काय आता आलाच ना आकडा, झाला जमला गेम आपला. आता सगळ्या आता बियाण्याची सोय सगळं झालं ना, आता सगळं जुगाड लागला आपला, मस्त जमलं आता, एक नंबर काम झालं.
हो काजी झालं मग आता आपलं मस्त झालं. हो, आता मग कोणाला मागायची गरज नाही, मग आपल्याला उधार पधार पैसे नाही.
कोणालाच मागायची गरज नाही. हो तसंच आता कोणाला मागायचंच नाही, कोणी देतच नाही, मागून काय फायद्याची गोष्ट आहे का? ना आपल्या घरी आलं कोणी तर द्यायचंच नाही, तुलाच गेलं तिकडं काय होतं. हो, आपल्याला कोणी नाही देत ना, आपण देत बसायचं का? फक्त डेने आबाजी झाबरू गिबरू जे आपले म्हणजे एकदम जवळचे माणसं आहे चांगले वाले त्याला द्यायचं. तो कंदील बुडा मग आपला भाऊ शिवलाल त्याला तर अजिबात द्यायचंच नाही. द्यायचंच नाही त्याला.
हो हो मग आता पान म्हटलं किराणा गिराणा घेऊन या ना, हा लेकराला भुका लागल्या, तेल गेल काय नाही घरी घेऊन या ना मग आता.
बरं बरं चाललो चाललो दुकानात चाललो. त्याचे आधीचे 300 रुपये दुकानदाराचे, हो त्याच्या दुकानातच नाही गेलो मी त्याच्याला मागून म्हणून, आता त्याचे 300 देऊन देतो आणि किराणा घेऊन येतो. हो चालेल बाबू जगन, चाल जाऊ आपण दुकानात घेऊन येऊ भाजीपाला गिजीपाला. हो, भाजीपाला नाही म्हणा, भाजीपाला नंतर आणू, पहिले तेल गेल डायगे घेऊन येऊ चाल.
आला का लेका आता डबल उधारी? लेका आता देतच नाही. पहिले तर 300 रुपये ते दिले नाही, आता डबल उधारी द्यावं का दिले? हट, आता नाही देत. हा बरं देवलाल, काय तुझं?
मी काय म्हटलं, 1 किलो तेल, 1 किलो डाळ, एक काम करा, लिस्ट बनवून घ्या पूर्ण लिस्ट. हो, सांगतो मी, त्याची लिस्ट बनवून घ्या.
लिस्ट गिस्ट बनत नाही रे भाऊ आता. म्हटलं पहिले जुने उधारीचे पैसे द्या, नंतर काय लिस्ट बनवतो मी. जुने पैसे द्यायचे अजून पत्ता नाही, आणि आता म्हणतो लिस्ट बनवून 1 किलो तेल आणि हे आणि तेल. हा, म्हटलं जमत नाही, जुने पैसे दे पहिले आधी, नंतर काय ते त्या किराणा घेऊन जा रे बा.
देऊन राहिलो ना बाबा, जुनी देतो, नगदीची देतो, सगळेच पैसे म्हटलं पूर्ण तुमचा हिशोब क्लिअर करतो मी. आताची उधार ठेवत नाही. असे करून राहिले तर देऊनच नाही राहिलं. म्हटलं देऊन राहिलो ना, नगदी आहे ना, उधारीची देतो ना, आताची नगदी पैसे आहे.
अरे नगदी आहे का? मी सांगून राहिलो होतो. मी म्हटलं बा आता एकदम उधारी चालत नाही, कसं मला किराणा लागते, सगळ्या गोष्टी आणायला लागते, एकदम उधारी द्यायला नाही पुरत ना. मग नाही आता का म्हणून तुला म्हणून राहिलो होतो.
माहीत आहे ना, ह्या जमान्यात कोणीच कोणाचा नाही होत, कोणी उधार नाही देत का कोणी उसने पैसे नाही देत. हो, सगळं आपापलं आपल्यालाच पाहा लागते. हो, सांगा तुम्हाला, सांगा तुमचं काम पडणार त्या माझ्याजवळ. हो, सगळ्या गावातले लोकच लेका तसे आहे, सगळ्याला सांगा एक दिवस मी.
हा, सांग ना देवलाल, बनवून राहिलो लिस्ट. सांग म्हटलं काय 1 किलो तेल, अजून काय म्हटलं, अजून सांग ना, डाळ घी, अजून मोठ गीट काय पाहिजे सांग लवकर, 1-1 किलो काय पाहिजे सांग, मी लिस्ट बनवतो.
हो, सांगतो ना, सांगतो ना, धीर घ्या ना आता. आता नगदी पैसे आहे म्हटलं सांग म्हणते, लिस्ट बनवतो. हो, बरंच हुशार आहे बाबा, कायच करावं लोकांचं काय नाही, लस हुशार आहे मतलब आहे. पहा मित्रांनो, सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला तर हा कमेंटमध्ये. पुढचा पार्ट आपला लवकर येणार आहे, म्हणजे उद्याच. आता काय आपण एकदम आता दिवस लावत नाही, एक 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 दिवस आड व्हिडिओ चालू आहे आपला आला. काय कसा टाईम भेटून नाही राहिला म्हणून होय. हो, कसं तरी टाईममधला टाईम काढावा लागते आणि व्हिडिओ बनवावा लागते. हो, आपलं ह्या काम सोडून अजून दुसरे काम आहे ना, सलूनचं काम करत असतो मी, काय तर टाईमच नाही भेटत मग, म्हणून आपला व्हिडिओ लेट येते. तर सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, हा कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.